यो बघा कसला
50, 100.
यो 200 ला, यो 50 ला काय?
यो 50 ला. काय?
नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आमच्या केलवणे गावात आणि आमचा केलवणे गाव म्हणजे आजूबाजूच्या 10-15 गावात फेमस आहे ताज्या मच्छीसाठी. आणि आमच्या गावात कोणकोणती मच्छी भेटते आणि किती स्वस्त आहे आणि किती महाग आहे ते चला तुम्हाला दाखवते. हो, आता बघू शकता मार्केट चालू झालं आणि सकाळी 8 वाजता चालू होते, 8 7:30 पासून स्टार्ट होते. आता बघूया यांच्याकडे कुठले कुठले. ही कसली मच्छी आहे? तर कसं आहे? हा 100 रुपये पाव काय? आणि यो यो काय मग बागर आहे का? हे कसं आहे? 80 रुपये पाव. आणि काय दुसरं काय आहे? यो काय?
कुप्पा नारबा.
यो काय, याला काय बोलतात?
नारबा.
तो कसा?
100 पाव.
100 पाव. यो कुपा आहे का? यो कसा?
हो, 100च पाव.
100च आहे का? सगळा 100 100 ला आलाय वाटतं. यांच्याकडे बघूया काय आहे. तुमच्याकडे काय काय आहे?
भला नारबा कुपा बागडा.
यो याला काय बोलतात?
भला भला.
भला काय एकदम चांदी सारखाच आहे. चांदी किती? 100 पाव काय? किती?
70 70 पाव.
70 पाव आहे. स्वस्त आहे वाटतं आज. आणि हे कसला आहे? यो कसला आहे मावरा? काय कोपा आहे.
कुपा.
आणि यो यो आणि यो वेगळा आहे, तो एक कोपा वेगळा आहे.
तो तेल्या कुपा, हा खवल्या कुपा.
हवल्या कोपा काय? आणि यो मोठा कसला मासा? यो यो नारबा आहे काय?
नारबा आहे, नारबा. तिकडे सांगा हो, व्यवस्थित सांगा काय काय.
यो पण ते भला नाही, हे काय बागर काय?
बागडे. बागडे 70 रुपये पाव बागडे.
70 रुपये भाव आहे काय? यो काय वेगळाच आहे काहीतरी. यो काय आहे?
रेपटी मासा.
रेपट्या. रेपट्या कसा आहे यो? रेपट्या कसे आहेत?
या 80 रुपये पाव.
80 रुपये पाव. आणि या माकल्या 100 पाव माकल्या. आणि एका कुपा, कुपा कसा? 100 रुपये पाव.
100 पाव. शिंगाला 100.
यो काय? यो काय?
जाऊला.
जाऊला. तो कसा?
20 रुपये वाटा.
अरे वा, स्वस्त आहे वाटतं. 20 रुपये वाटा. आणि हे पापलेट
पापलेट 200 रुपये पाव.
200 पाव. स्वस्त झालाय. त्या दिवशी महाग होता, आता स्वस्त झालाय. तुमच्याकडे काय आहे?
कोलबी. एक हे टाकले न बघ.
या कशा कोलब्या?
120 पाव.
120 पाव.
वधीच्या टाक माझ्या.
यो काय शिंगाला?
शिंगाला आहे. आणि बाला संपला मच्छी नाही आज.
आज मच्छी कमी आणली वाटतं.
कमी आहे मच्छी.
आणि इकडे बघा लांब एकदम चालू आहे मार्केट. तुम्ही काय आणला नाही? हा, मग तुम्हाला लास्टला घेते. आता बोलीस ना व्हिडिओ कार कारचो कारली व्हिडिओ बागला आहेत.
हो गया.
खारीच म्हणतोस कुठं आहेत?
चल रे बाबा, थांब मग व्हिडिओ कार माझी मस्त.
हा.
त्यांना घाई आहे जावायचं बाहेर द्या ना.
मला पण बाहेर जायचं. अहो काय समीर भाऊ,
अहो आमच्याकडे बांगडा आहे.
ते बाहेरची माणसं आहेत.
काय करताय?
अक्क बाई काय
बोल सारिका, बागडे आहेत आमच्याकडे ताजे
हा?
यो कसा लाल मासा यो?
बागडे आहे. लाल मासा 70 रुपये पाव आहे.
70 रुपये पाव आहे काय?
हा, बागडा पण 70 रुपये पाव आहे.
आणि बागरा? 70 रुपये पाव. आणि कोलब्या?
कोलबा 150 आहे, 100 आहे.
का टाकते कशी गाऊया.
100 का 150?
किती स्वस्त भेटेल हे विचारा.
स्वस्तच आहे इथं. आमच्या गावात स्वस्तच मच्छी भेटते. मग आमचा गाव आजूबाजूचे 10-15 गावात फेमस आहे ताजी मच्छीसाठी. अयो काय आहे तुमच्या इथं?
काय फंटूस
फंटूस कसा आहे?
80 रुपये पाव, अर्धा किलोचं 160.
80 पाव आहेत का? अर्धा किलोचे 160.
देव काय
व्हिडिओ कर.
बोलत तो नाही द्या मग.
गुड्डीने चांगला ये. पैसे दिले संपले ना आता आला.
हे खपल्या निवट्या आता बघ व्हिडिओ कार बोलले होतेस ना, आता कार आलो बघ व्हिडिओ.
कार माझा
कशा आहे त्या निवट्या?
150 पाव.
150 पाव.
किती पाहिजे त्यांना? अगं त्यांना नाही, त्यांना पाहिजे 80 पाव.
आणि फंटूस कसा आहे?
हे अर्धा किलोचं 60.
घेतलं ना काय सगळं?
घेतलं घेतलं.
पोरं पोरं काय नाही. या काय आलाय?
हे तर चांगलं खायला आहे पोटी.
काय यो कटला?
कटला कटला.
यो कसा?
100 रुपये पाव.
100 पाव काय? खारींच आहेत ना
खारींचा पाव खारी.
मित्रांनो? यो मस्त लागतंय खावाला.
मग खायला मस्त लागतं तसं, ये लय भारी लागतं खारींचा.
कसं काय आहे काय भाव?
100 रुपये पाव.
100 पाव, 400 रुपये किलो. आज स्वस्त आहे सगळी मच्छी.
अर्धा किलोतला तर 100 देते घ्या.
इकडे इकडे फंटूस आहेत. फंटूस गेल्या. कसा आहे फंटूसा?
अर्धा किलो तर 150.
अर्धा किलो 150, 300 रुपये किलो.
320 येतात, मी 20 कमी करतोय.
हे काय तोडून ठेवलाय का दिलाय? तो तोडलाय
नाही, तो तोडून ठेवलाय, तो पण लय भारी आहे. तो दे का, तो देईन कमी करून घ्या.
तोच आहे काय?
तोच आहे तो, फंटूस नाही, ती खरबी आहे.
फंटूसच नाही तो? काय खरबी?
ती कमी करून देईन दाखल.
अच्छा, तोडून ठेवलाय काय?
मग घाई होते ना या भैया, मला सावकाश तोडायला लागते.
तुम्ही काय आणला विकायला?
कोलबी आहे.
कोलबे आहेत काय?
या ना व्हिडिओ
अशा कितीला?
100.
100 काय?
हा, बारकी 50.
बाकी पण यो 50 ला काय?
हा बघा किती काय झाले.
चिंबोर आहे तिथं मित्रांनो. <laughs> कसा आहे वाटा?
हे 250, 100.
हे 200 ला, यो 50 ला काय?
यो 50 ला, यो 100 ला.
मित्रांनो बघा 50 ला 8 आहेत चिंबोऱ्या, कोलब्या नाही. आणि या
या 100च्या आहेत, त्या 100च्या आहेत.
100च्या आहेत काय? या 100च्या, या 100च्या, या 200 आणि या 50चा वाटा.
आपल्या गौरू कोलब्या खतम बघ किती झाले.
कोलबीम काय किती वाटा? 20 रुपये वाटा कोलमा. मित्रांनो आज तरी कमीच आहेत मच्छीवाल्या, कारण की भरपूर मार्केट पूर्ण भरलेलं असते. आणि जर तुम्हाला इथं यायचं असेल ना तर स्टँडच्या बाजूलाच मेन रोडवरच आहे, तर नक्की विजिट करा इकडं. बघा मित्रांनो नवीन आता मासले आले, खारींची आहे मच्छी. फंटूस बघा कसला फंटूस आहे. सगळं नुसते 2-2 3-3 किलोचं एक एक आहे.
तुझा आहे खाडीचा 80 रुपये पाव ताजी तळ्याची मच्छी.
किती?
80 रुपये पाव ताजी तळ्याची मच्छी. पाहून बघा कसं टेस्ट आहे, खाडीची आहे.
फंटूस कसलं मोठं मोठं आहे.
अर्धे किलोचं नसेल हो. बघू किती होत. व्हिडिओ करायला बघ कशी तुला इथं सांगत होतो.
नेस टाक 2-3 अख्ख्या महाराष्ट्रात जाऊ दे.
रोजची मिळणारी आपली मच्छी तल्यावर. पाऊन किलो आहे, किलो होईल नाही नाही.
तल्यांची मच्छी काय?
हा, खाडीची, आपल्या खाडीची.
आपल्या खाडीची तल्यातली मच्छी.
देव पाऊन किलो आहे, 240 आहे, जास्त आहे बघा.
काय काय अर्धा किलोचे 100.
100.
कुठली? या तोडलेला तुकडी नाही नको.
नेऊ अर्धा किलो. याला व्हिडिओ करत त्यांचे नवीन माणसं.
काय नाही आलास?
हा, मच्छी न्यावं लागेल.
मच्छी कसली घेतस?
तर ते असं चांगले भेटेल तसे असं.
चांगली भेटेल तशी काय? बाईस सांगते आमची कौशी कौशी व्हिडिओ बनवतो, ठीक आहे व्हिडिओ बनवली तिकडं.
आहे ना.
बस पेरीन भरलेला आहे ना,
मोठा मोठा पेरीस भरलेला आहे ते असे दिवस.
हो हो, 100 रुपये, 100 रुपये पाव, 100 पाव.
100 पाव.
काय तोरलास त्या?
यो कुप्पा तोडलाय, खवले कुप्पा तोडलाय.
खावलं तोरला काय? छतीर लावून घेतलाय. आज फुल धंदा आहे संडेला.
अजिबात नको लावू. फुल एकदम.
एक एक जण 10-10 हजार आज नेणार आहे.
दादा नाही, 20-20 हजाराची मावरीने दादा हजारचा धंदा करून जमत.
मग मग 50,000 तर न्यावं लागतील. मग पब्लिक बघा, मार्केट फुल भरलाय आणि तरी पण मच्छी कमीच आहे अजून. पूर्ण लाईन लागते इकडं पूर्ण भरून. या साईडला पण पूर्ण जाम असते. आणि ही ताजी मच्छी आताच आलेली आहे. त्यांची मच्छी लेट आली, त्याच्यामुळे मावशी जराशी तापलेली आहे. हा, थंड होऊ देत, कारण की त्यांच्या एकदम नेहमीची गिरायका परत गेली ना, लेट झाला त्याच्यामुळे. ट्राफिक, हा ट्राफिक होती ना त्याच्यामुळं. आता थोडा धीर दिला, आता शांत होईल. <laughs>
शांत झालू.
अरे मग ते पण या ना जरा.
कितीच्या निवट्या? 150 पाव. आला होत उरता नुसता टुनटुन बस.
देवा.
तवरा कसा एवढे
काय मोठा हा.
लागला तर मी फंटूस टाकते. खाऊन बघा तुम्ही.
काय घेतला का?
काय
देते पैसे परत नको देऊ.
त्याने कशा कोलब्या?
काय याचे दे.
कोलब्या कशा वहिनी? हा, 120 पाव.
120 पाव. हे बे 40 उरले नाही. तुम्हाला किती पाहिजे?
खपला? हा, किती आणली?
तर न्यूट्या बाबा रतन काय
किती किलो आणलेले? 20 किलो निवट्या. फंटूस कटिंग चालू आहे आता.
अडीच आहे 320 किलो. किलोचं पकस 300च घेते.
मस्त व्हिडिओ आली पाहिजे ना.
व्हिडिओ चालूच आहे, मस्त व्हिडिओ पण.
तेच. अडीच पण
2-3 डाग दिला असता तर अजून भारी वाटलं असतं.
अडीच म्हणते.
कटिंग फ्राय साठी एकदम कटिंग.
एकदम कटिंग फ्राय, जशी तुकडी होईल तशी पारतून.
हा,
बघा.
फ्रायला कालवणाला.
कालवणाला, फ्रायला.
फ्राय साठी कटिंग चालू आहे.
हा, यो फ्राय साठी घेतला, यो कालवणासाठी घेतला. ती 500 दे मावशी.
कसली मच्छी कापता? कसली मच्छी आहे?
शिंगाला शिंगाला.
शिंगाला, शिंगाला कटिंग चालू आहे.
100.
शिंगाला 100 पाव. पाव
द्या. किती पाहिजे अर्धा? कोलबी 150. 1 किलो 300. 300चा 20 वरच काही नाही. खालास ने डबल येशील.
किलो कधी बोललो?
320 होता, 300 तरी नाही. पप्पा कटिंग करायला व्हिडिओ चालू आहे आमची.
300चा अख्खा फंटूस आहे.
हे व्हिडिओ काय बोलतो?
लोणच्याचा बघा.
300चा अख्खा फंटूस घे.
हा, घेतला घेतला.
तोडू तोडू का तसाच दे देते जास्त आहे बघ.
एकाचे मोठा आला, चेंज केला,
दिसला?
सोडू नको.
तोडू नको काय?
तोडून ना अख्खाच घेऊन जाऊ त्यांना. आता काय करतो,
अक्काच पीस आहे बघा.
नाही, मला घरीच नाही.
गिफ्ट द्यायचं आहे.
चालेल ना
नाही, हे बरोबर.
असा दाखव आरवा. हा
असा धर, असा शेपटीला.
बरोबर, आला आला आला. तर मित्रांनो, इकडे तुम्हाला यायचं असला तर केलवणा गावाच्या स्टॉपच्या थोडाच पुढे आहे, मेन रोडवरच. तर इकडे येत असाल तर नक्की विजिट करा.